वेगळं उत्तर आलं ते वेगळं उत्तर आल्यानंतर मी पुन्हा रेल्वेमंत्र्यांची दोनदा भेट घेतली त्यातही त्यांचा फायनल डी पी आर जो त्यांचा एक अलाइनमेंट आहे या अलाइनमेंटविषयी अजून थोडी साशंकता आहे ती अलाइनमेंट जर झाली नाही तर डेफिनेटली पुन्हा आपल्या ज्या शक्यता आहेत या जास्त पुनरुज्जीवित होतात यामध्ये मान्य रेल्वे मंत्र्यांनी जो महत्त्वाचा मुद्दा सांगितला तो जी एम आर टीचा सा मुद्दा सांगितला आहे की जी एम आर टीने डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीला म्हणजे मी आपल्याला हवं तर ते जे उत्तर आहे संसदेतलं मंत्रालयाचं ते उत्तरही आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून देऊ शकेल की जी एम आर टीमध्ये एकूण एकोणतीस देशांचा स्टेक आहे आणि आत्ता एकीकडे एक टॅरिफ वॉर आहे दुसरीकडे मध्य आशियामध्ये थोडंसं तणावाचं वातावरण या सगळ्याच पार्श्वभूमीवर एकोणतीस देशांना दुखावणं हा विचार केंद्र सरकारला करावा लागतो असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळं याच्यावर पर्याय काय कारण जी एम आर टीने डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीला कळवलं डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीने रेल्वेला कळवलं की आम्हाला पेंटोग्राफच्या फ्रिक्शनचा आणि रेडिओ सिग्नलिंगचा या दोन्हीला त्रास होईल म्हणून संसदेमध्ये मी पंधरा जागचं उदाहरण दिलं ज्या पंधरा जागी रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे हे दोन्ही एकत्र आहेत तर त्या संदर्भामध्ये रेल्वे मंत्र्यांनी आश्वासन दिले की याच्यावरही काय तोडगा निघू शकतो आम्ही विचार करतो आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला त्यांचं उत्तर मिळेल पण आम्ही आग्रही आहोत रेल्वे याच भागातून झाली तरी असं ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा